श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रयमूर्ती राजा गुरु तूची माझा, कृष्णातिरी वास करो निमोजा, सुभक्त तेथे करीती आनंदा, ते सुरस्वर्गी पाहती विनोदा. ऐसे श्री गुरुचरण ध्यात जाता विष्णू नामांकित, अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातळी. क्षण एक निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित, कृपानिधी अनंत दिसे स्वप्नी परियेसा. रूप दिसे सुषुप्तीत जटाधारी भस्मांकित, व्याघ्रचर्म परिधानित पितांबर कासे देखा. येऊनी योगीश्वर जवळी भस्म लाविले कपाळी, आश्वासुनी तयावेळी अभयकर देतसे. इतुके देखोनी सुषुप्तीत चेतन झाला नामांकित, चारी दिशा अवलोकित विस्मय करी तयावेळी. मूर्ती देखिली सुषुप्तीत तेची ध्यातसे मनात, पुढे निघाला मार्गक्रमित प्रत्यक्ष देखे तैसाची. देखोनिया योगीशाते करिता झाला दंडवते, कृपा भाती करुण वक्त्रे माता पिता तू म्हणतसे. जय जयाजी योगाधीशा अज्ञानतम विनाशा, तू ज्योतिः प्रकाशा कृपानिधी सिद्धमुनी. तुझे दर्शने निशेष गेले माझे दुरित दोष, तू तारक आम्हास म्हणोनी आलासी स्वामिया. कृपेने भक्ता लागुनी येणे झाले कोठोनी, तुमचे नाम कवणमुनी कवणे स्थानी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी हिंडो तीर्थे भूमी स्वर्गी, प्रसिद्ध आमुचा गुरु जगी नृसिंह सरस्वती विख्यात. त्याचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातीर, त्रयमूर्तीचा अवतार श्री नृसिंह सरस्वती. भक्त तारा वया लागी अवतार त्रयमूर्ती जगी, सदा ध्याती अभ्यास योगी भवसागर तरावया. ऐसा श्री गुरु कृपा सिंधू भक्तजना सदा वरदू, अखिल सौख्य श्रियानंदू देता होय शिष्यवर्गा. त्याचे भक्ता कैचे दैन्य अखंड लक्ष्मी परिपूर्ण, धनधान्यादी गोधन अष्टैश्वर्ये नांदती. ऐसे म्हणे सिद्धमुनी ऐकोनी विनवी नामकरणी, आम्ही असतो सदा ध्यानी तया श्री गुरु यतीचे. ऐशी कीर्ती ब्रीद ख्याती सांगतसे सिद्धयती, वंशोवंशी करीतो भक्ती कष्ट आम्हा केवी पाहे. तू तारक आम्हासे म्हणून माते भेटलासी, संहार करोनी संशयासी निरोपावे स्वामिया. सिद्ध म्हणे तये वेळी ऐक शिष्यास्तव ममोळी, गुरुकृपा सूक्ष्मस्थळी भक्तवत्सल परियेसा. गुरुकृपा होय ज्यासी दैन्य दिसे कैचे त्यासी, समस्त देव त्याचे वंशी कळी काळासी जिंके नर. ऐसी वस्तू पूजूनी दैन्यवृत्ती सांगसी झणी, नसेल तुझे निश्चय मनी म्हणूनी कष्ट भोगितोसी. त्रयमूर्ती श्री गुरु म्हणूनी जाणीजे निर्धारू, देऊ शकेल अखिलवरू एका भावे भजावे. एखादे समयी श्रीहरी अथवा कोपे त्रिपुरारी, रक्षील श्री गुरु निर्धारी आपुले भक्तजनासी. आपण कोपे एखाद्यासी रक्षू न शके व्योमकेशी, अथवा विष्णू परियेसी रक्षू न शके अवधारी. ऐसे ऐकोनी नामकरणी लागे सिद्धाची चरणी, विनवितसे कल जोडूनी भक्तिभावे करोनिया. स्वामी ऐसा निरोप देती संदेह होता माझे चित्ती, गुरु केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर. आणिक तुम्ही निरोपिलेती विष्णू रुद्र जरी कोपती, राखो शके गुरु निश्चिती गुरु कोपलिया न रक्षी कोणी. हा बोल असे कवणाचा कवणशास्त्र पुराणींचा, संदेह फेडी गामनाचा जेणे मन दृढ होय.
येणे परी नामकरणी सिद्धासी पुसे वंदोनी कृपानिधी संतोषोनी सांगतसे परियेसा. सिद्ध म्हणे शिष्यासी तुवा पुसिले आम्हासी वेदवाक्य साक्षीसी सांगेन ऐका एकचित्ते. वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्मयाचे मुखे करुण त्या पासाव पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टादशात ब्रह्मवाक्य असे ख्यात पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती प्रकाश केला याक्षिती ब्रह्मवाक्य विस्तारे. तया व्यासापासुनी ऐकिले समस्त ऋषिजनी तेची कथा विस्तारोनी सांगेन ऐका एकचित्ते. चतुर्मुख ब्रह्म्यासी कलियुग पुसे हर्षी गुरु महिमा विस्तारेसी ब्रह्मदेवे निरूपिला. ऐसे म्हणता नामकरणी पुनरपि सिद्धासी नमुनी विनवितसे करद्वय जोडोनी भावभक्ती करोनिया. म्हणे सिद्ध योगीश्वरा अज्ञान तिमिर भास्करा तू तारक भावसागरा भेटलासी कृपा सिंधू. ब्रह्मदेवे कलियुगासी सांगितले केवी कार्यासी आद्यंत विस्तारेसी निरोपिजे स्वामिया. ऐक शिष्य एकचित्ता जधी प्रलय झाला होता आदिमूर्ती निष्ठिता होते वटपत्र शयनी. अव्यक्त मूर्ती नारायण होते वटपत्री शयन बुद्धी संभवे चेतन आणिक सृष्टी रचावया. प्रपंच म्हणजे सृष्टी रचना करणे म्हणोनी आले मना जागृत होय या कारणा आदि पुरुष तये वेळी. जागृत होवोनी नारायण बुद्धी संभवे चेतन कमळ उपजवी नाभी होऊन त्रैलोक्याचे रचना घर. तया कमळामधून उदय झाला ब्रह्मा आपण चारी दिशा पाहून चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा तये वेळी समस्ताहुनी आपण बळी मजहून आणिक बळी कवण नाही म्हणतसे. हासोनिया नारायणो बोले वाचे शब्द वचनू आपण असे महाविष्णू भजा म्हणे दया वेळी. देखोनिया श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्मा हर्षी स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियेसा. संतोषोनी नारायण निरोप दिदला अतिगहन सृष्टी रचिका म्हणून आज्ञा दिदली तये वेळी. ब्रह्मा म्हणे विष्णूसी नेणे सृष्टी रचावयासी देखिली नाही कैसी केवी रचू म्हणतसे. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन निरोपी त्यासी महाविष्णू आपण वेद असती हे घे म्हणोनी देता झाला तये वेळी. सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तार तेणेची परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणितले. अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण जैसा आरसा असे खूण सृष्टी रचावी तया परी. या वेद मार्गे सृष्टीसी रचीगा ब्रह्मया अहर्निशी म्हणोनी सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रची सृष्टी ते. सृजी प्रजा अनुक्रमे विविध स्थावर जंगमे स्वेदज अंडज नामे जारज उद्भिज उपजविले. श्री विष्णूचे निरोपाने त्रिजग रचिले ब्रह्मयाने ज्या परी सृष्टी क्रमणे व्यासे ऐसे कथियेली. सिद्ध म्हणे शिष्यासी नारायण वेद व्यास ऋषी विस्तार केला पुराणासी अष्टादश विख्यात. तया अष्टादशात पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात ऋषेश्वरासी सांगे सूत तेची परी सांगतसे. सनकादिका ते उपजवोनी ब्रह्मनिष्ठ निर्गुणी मरीचादी ब्रह्मसगुणी उपजवी ब्रह्मा तये वेळी. तेथोनी देव दैत्यासी उपजवी ब्रह्मा परियेसी सांगतो कथा विस्तारेसी ऐक आता शिष्योत्तमा. कृतत्रेता द्वापार युग उपजवी मग कलियुग एकेका ते निरोपी मग भूमीवरी प्रवर्तावया. बोलावुनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियेसी तुवा जावोनी भूमीसी प्रकाश करी आपणाते. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कृतयुग आले संतोषोन सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एक चित्ते. असत्य नेणे कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे यज्ञोपवीत आभरण त्याचे रुद्राक्ष माळा करी कंकणे. येणे रूपे युगकृत ब्रह्मयासे असे विनवित माते तुम्ही निरोप देत केवी जाऊ भूमीवरी. भूमीवरी मनुष्यलोक असत्य निंदा अपवादक माते न साहवे ते ऐक कवणे परिवर्तावे. ऐकोनी सत्ययुगाचे वचन निरोपी तो ब्रह्मा आपण तुवा वर्तावे सत्वगुण क्वचित काळ येणे परी न करी जड तू ते जाण आणिक युग पाठवीन तुवा रहावे सावध होऊन म्हणून पाठवी भूमीवरी. वर्तता येणे परी ऐका झाली अवधी सत्याधिका बोलावुनी त्रेतायुगा देखा निरोपी ब्रह्मा परियेसा. त्रेतायुगाचे लक्षण ऐक शिष्या सांगेन असे त्याची स्थूलतन हाती असे यज्ञ सामग्री. त्रेतायुगी याची कारणे यज्ञ करीती सकळ जन धर्मशास्त्र प्रवर्तन कर्ममार्ग ब्राह्मणांसी. हाती असे कुशसमिधा ऐसे धर्म प्रवर्तक सदा वसे ऐसे युग गेले हर्षे निरोप घेऊन भूमीवरी. बोलावनी ब्रह्मा हर्षी निरोप देत द्वापारासी सांगेन तयाचे रूपासी ऐका श्रोते एक चित्ते. खड्ग खट्वांग धरोनी हाती धनुष्यबाण एके हाती लक्षण उग्र असे शांती निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा स्वरूपे द्वापार असे निका निरोप घेऊनी कौतुका आला आपण भूमीवरी. त्याचे दिवस पुरल्यावरी कलियुगाते पाचारी जावे त्वरित भूमीवरी म्हणून सांगे ब्रह्मा देखा. ऐसे कलियुग देखा सांगेन लक्षण ऐका ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियेसा. विचारहीन अंतःकरण पिशाचा सारखे वदन तोंड खालते करून ठाई ठाई पडतसे. वृद्ध आपण विरागहीन कलहद्वेष संगे घेऊन वाम हाती धरोनी शिश्न येत ब्रह्मया सन्मुख. जिव्हा धरोनी उजवे हाती नाचे कली अतिप्रीती दोषोत्तरे करी स्तुती पुण्य पाप संमिश्र. हासे रडे वाकुल्या दावी वाकुडे तोंड मुखी शिवी ब्रह्मया पुढे उभा राही काय निरूप म्हणोनिया. देखोनी तयाचे लक्षण ब्रह्मा हासे अतिगहन पुसतसे अति विनयाने लिंग जिव्हा का धरिली. कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकासी लिंग जिव्हा रक्षणारासी हारी असे आपणाते. या कारणे लिंग जिव्हा धरोनी नाचे ब्रह्मदेवा जेथे जाईन मी स्वभावा आपण न भिये कवणाते. ऐकोनी कलीचे वचन निरोप देत ब्रह्मा आपण भूमीवरी जाऊन प्रकाश करी आपले गुणे. कली म्हणे ब्रह्मयासी मज पाठविता भूमीसी आपुले गुण तुम्हासी सांगेन ऐका स्वामिया. उच्छेद करीन धर्मासी आपण असे निरंकुशी निरानंद परियेसी निंदा कलह माझेनी. परद्रव्यहारक परस्त्रीरत हे दोघे माझे भ्रात प्रपंच मत्सर दंभक प्राण सखे माझे असती. बकासारिखे संन्यासी तेची माझे प्राण परियेसी छळण करोनी उदरासी मिळविती पोषणार्थ.
तेची माझे सखे जाण आणिक असतील पुण्यजन तेची माझे वैरी जाण म्हणून विनवी ब्रह्मयासी. ब्रह्मा म्हणे कलियुगासी सांगे तुझ उपदेशी कलियुगी आयुष्य नरासी स्वल्प असे एक शत. पूर्वयुगांतरी देखा आयुष्य बहु मनुष्य लोका तप अनुष्ठान ऐका करीती अनेक दिवसवरी. मग होय दयांसी गती आयुष्य असे अखंडिती या कारणे क्षिती कष्टती बहु दिवस पर्यंत. तैसे नवेची कलियुगी जाण स्वल्प आयुष्य मनुष्यपण करीती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जन असतील ब्रह्मज्ञानी पुण्य करीतील जाणोनी त्यास तुवा साह्य होऊनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसे नमोन स्वामींनी निरोपिले जे जन तेची माझे वैरी असती. ऐसे वैरी जेथे असती केवी जाऊ तया क्षिती ऐकता होय मज भीती केवी पाहू तयासी. पंचशत भूमंडळात भरतखंडी पुण्य बहुत मज मारितील देखत कैसा जाऊ म्हणतसे. ऐकोनी कलीचे वचन ब्रह्मा निरोपी हासोन काळात्म्याते मिळोन तुवा जावे भूमीसी. काळात्म्याचे ऐसे गुण धर्मवासना करील छेदन पुण्यात्म्याचे अंतःकरण उपजेल बुद्धी पापाविषयी. कली म्हणे ब्रह्मयासी वैरी माझे परियेसी वसताती भूमंडळासी सांगेन स्वामी ऐकावे. उपद्रवीती माते बहुत कृपानये मज देखत जे जन शिवहरी ध्यात धर्मरत मनुष्य देखा. आणिक असती माझे वैरी वास करीती गंगा तीरी आणिक वाराणशीपुरी जाऊने धर्म करीती देखा. तीर्थे हिंडती जे चरणे आणिक ऐकती पुराणे जे जन करीती सदा दाने तेची माझे वैरी जाणा. ज्यांचे मनी वसे शांती तेची माझे वैरी ख्याती अदांभिकपणे पुण्य करीती त्यासी देखता भीतसे. नासाग्री दृष्टी ठेवुनी जप करीती अनुष्ठानी त्यासी देखताची नयनी प्राण माझा जातसे. स्त्रिया पुत्रांवरी प्रीती माय बापा अव्हेरिती त्यावरी माझी बहुप्रीती परम इष्ट माझे जाणा. वेदशास्त्रांते निंदिती हरिहराते भेद पाहती अथवा शिव विष्णू दूषिती ते परम आप्त माझे जाणा. जितेंद्रिय जे असती नर सदा भजती हरिहर रागद्वेष विवर्जित धीर त्यासी देखोनी मज भय. ब्रह्मा म्हणे कलियुगासी तुझा प्रकाश बहुवसी तुहा जाताची भूमीसी तुझे इच्छे रहाटतील. एखादा विरळागत होईल नर पुण्यवंत त्याते तुहा साह्य होत वर्तावे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कलियुग करीतसे नमन करसंपुट जोडून विनवितसे परियेसा. माझ्या दुष्ट स्वभावासी केवी साह्य व्हावे धर्मासी सांगा स्वामी उपायासी कवणे परी रहाटावे. कलीचे वचन ऐकोनी ब्रह्मा हासे अतिगहनी सांगतसे विस्तारोनी उपाय कलिसी रहाटावया. काळवेळ असती दोनी तुझ साह्य होऊनी येत असती निर्गुणी तेची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन तेची तुझे वैरी जाण मळमूत्रे जयासी वेष्टन ते तुझे इष्ट परियेसी. याची कारणे पाप पुण्यासी विरोध असे परियेसी जे अधिक पुण्यराशी तेची जिंकिती तुझ. या कारणे विरळागत होतील नर पुण्यवंत तेची जिंकिती निश्चित बहुतेक तुझ वश्य होती. एखादा विवेकी जाण राहे तुझे उपद्रव साहोन जे न साहती तुझे दारुण तेची होती वश्य तुझ. या कारणे कलियुगा भीतरी जन्म होतील येणे परी जे जन तुझेची परी न होय त्या ईश्वर प्राप्ती. ऐकोनी ब्रह्मदेवाचे वचन कलियुग करी तसे प्रश्न कैसे साधूचे अंतःकरण कवण असे निरूपावे. ब्रह्मा म्हणे तये वेळी एक चित्ते ऐक कली सांगेन ऐका श्रोते सकळी सिद्ध म्हणे शिष्यासी. धैर्य धरोनी अंतःकरण शुद्ध बुद्ध वर्तती जन दोष न लागती कधी जाण लोभ वर्जित नरासी. जे नर भजने हरिहरांसे अथवा असती काशी निवासी गुरुसेविती निरंतरेसी त्यासी तुझा न लगे दोष. माता पिता सेवकासी अथवा सेवी ब्राह्मणासी गायत्री कपिला धेनूसी भजनारांसी न लगे दोष. वैष्णव अथवा शैवासी जे सेविती नित्य तुळशीसी आज्ञा माझी आहे ऐसी बाधू नको तयासी. गुरुसेवक असती नर पुराण श्रवण करणार सर्व साधन धर्मपर त्या ते तुवान बाधावे. सुकृती शास्त्र परायणासी गुरु ते सेविती वंशोवंशी विवेके धर्म करणारांसी त्या ते तुवान बाधावे. कली म्हणे ब्रह्मयासी गुरु महिमा आहे कैशी कवण गुरु स्वरूपे कैसी विस्तारावे मजप्रती. ऐकोनी कलीचे वचन ब्रह्मा सांगतसे आपण गुकार म्हणजे सिद्ध जाण रेफः पापस्य दाहकः उकार विष्णुर्व्यक्त त्रितयात्मा श्री गुरु सत्य परब्रह्म गुरु निश्चित म्हणून सांगे कलीसे. श्लोक. गणेशो वाग्मिना युक्तो विष्णुनाम समन्वितः वर्णद्वयात्मको मंत्रश्चतुर्मुक्तिः प्रदायकः. टीका. गणेशा ते म्हणती गुरु तैसाची असे वैश्वानरू ऐसाची जाण शारंगधरू गुरु शब्द वर्ते इतुके ठाई. श्लोक. गुरुः पिता गुरुर्माता गुरुरेव परः शिवः शिवे रुष्टे गुरुस्त्राता गुरौ रुष्टे न कश्चन. टीका. गुरु आपुला माता पिता गुरु शंकरू निश्चिता ईश्वरू होय जरी कोपता गुरु रक्षेल परियेसा. गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वर न राखे परियेसी ईश्वरू कोपेल ज्ञानरासी श्री गुरु रक्षेल निश्चये. श्लोक. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेकः परब्रह्म तस्माद् गुरुमुपाश्रयेत. टीका. गुरुब्रह्मा सत्य जाण तोची रुद्र नारायण गुरुची ब्रह्म कारण म्हणून गुरु आश्रावा. श्लोक. हरौ प्रसन्नेपि च वैष्णवा जनः सम्प्रार्थयन्तो गुरुभक्तिं नरव्ययां गुरौ प्रसन्ने जगदीश्वरः सदा जनार्दनस्तुष्यन्ति सर्वसिद्धितः. टीका. ईश्वर जरी प्रसन्न होता त्यासी गुरु होय ओळखविता गुरु आपण प्रसन्न होता ईश्वर होय आधीन आपुल्या. श्लोक. गुरु सदा दर्शयिता प्रवृत्तिं तीर्थं व्रतं योग तपादि धर्मात् आचार वर्णादि विवेक यज्ञान ज्ञानं परं भक्ति विवेकयुक्तम्. टीका. गुरु भजे शास्त्रमार्ग वर्तोनी तीर्थव्रत योग तपादी मुनी आचार वर्णादि ज्ञानी ज्ञान परम भक्ती विवेकयुक्त. या कारणे श्री गुरुसी भजावे शास्त्र मार्गेसी तीर्थव्रत याग तपासी ज्योतिस्वरूप असे जाणा. आचार धर्म वर्णाश्रमासी विवेक धर्म मार्गासी भक्ती वैराग्य युक्तासी गुरुची मार्ग दाविणार. इतुके ऐकोनी कली आपण विनवीतसे कर जोडोन गुरु सर्व देवा समान केवी झाला सांगा मज.
ब्रह्मा म्हणे कलीसी सांगेन तुझ विस्तारेसी एक चित्ते परियेसी गुरुवीण पार नाही. श्लोक. गुरुर्विना न श्रवणं भवेत् कस्यापि कस्यचित् विना कर्णेन शास्त्रस्य श्रवणं तत्कुतो भवेत्. टीका. गुरुवीण समस्तांसी श्रवण कैचे परियेसी श्रवण होता मनुष्यासी समस्त शास्त्रे ऐकती शास्त्र ऐकता परियेसी तरतील संसारासी. या कारणे गुरुची प्रकाशी ज्योतिस्वरूप जाणावा. गुरुसेविता सर्व सिद्धी होती परियेसा त्रिशुद्धी कथा वर्तनी अनादी अपूर्व तुझ सांगेन. पूर्वी गोदावरीचे तिरी अंगिरस ऋषींचा आश्रम थोरी वृक्ष असती नाना परी पुण्य नामे मृगवसती. ब्रह्मऋषी आदि करोनी तप करीती तया स्थानी तयात वेद धर्म म्हणोनी पैलपुत्र होता द्विज. तया शिष्य बहुवसती वेदशास्त्र अभ्यासिती त्यात दीपक म्हणोनी ख्याती शिष्य होता परियेसा. होता शिष्य गुरुपरायण केला अभ्यास शास्त्र पुराण झाला असे अतिनिपुण सेवा करिता श्री गुरुची. वेदधर्म एके दिनी समस्त शिष्यांसी बोलावनी पुसतसे संतोषोनी ऐका श्रोते एक चित्ते. बोलावनी शिष्यांसी बोले गुरु परियेसी प्रीती असेल जरी आम्हासी तरी माझे वाक्य परियेसा. शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरोपिसी तू तारक आम्हासी अंगीकारू हा भरवसा. गुरुचे वाक्य जो न करी तोची पडे रवरव घोरी अविद्या माया सागरी बुडोनी जायतो नर. मग तया कैची गती नरकी पडे तो सतती. गुरु तारक हे ख्याती वेद पुराणे बोलती. ऐकोनी शिष्यांची वाणी संतोषला वेद धर्म मुनी संदीपका ते बोलावनी सांगतसे परियेसा. ऐका शिष्य सकळिक आमचे पूर्वार्जित असे एक जन्मांतरी सहस्राधिक केली होती महापातके. आमचे अनुष्ठान करिता बहुत गेले प्रक्षाळिता काही शेष असे आता भोगिनिया वाचून न सुटे जाणा. तपसामर्थ्ये उपेक्षा करितो पापमोक्षा आड रिघतो याची कारणे निष्कृती करितो तया पाप घोरासे. न भोगिता आपुल्या देही आपुले पापा निष्कृती नाही हा निश्चय जाणो निपाही भोगावे आम्ही परियेसा. या पापाचे निष्कृतीसी जावे आम्ही वाराणशीसी जाईल पाप शीघ्रेसी प्रख्यात असे अखिल शास्त्रे. या कारणे आम्हासी न्यावे पुरी वाराणशीसी पाप भोगीन स्वदेहासी माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यात कवण असे सामर्थ्यवंत अंगीकारावे त्वरित म्हणून पुसे शिष्यासी. तया शिष्यामध्ये एक नाम असे संदीपक बोलतसे अतिविवेक तया गुरु प्रतिदेखा. दीपक म्हणे गुरुसी पाप करिता देहनाशी न करावा संग्रहो दुःखासी शीघ्र करा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्यासी क्षालन करावे पापासी पुढती वाढे विषापरी. अथवा तीर्थे प्रायश्चित्ते आपुले देही भोगोनी त्वरिते पापा वेगळे न होता निरुते मुक्ती नव्हे आपणासी. देव अथवा ऋषेश्वरासी मनुष्यादी ज्ञानवंतांसी क्षालन न होय पापासी आपुले आपण न भोगिता. दीपक म्हणे गुरुसी स्वामी निरोपावे आपणासी सेवा करीन स्वशक्तीसी न करिता अनुमान सांगिजे. ऐकोनी दीपकाचे वचन वेदधर्म म्हणे आपण कुष्ठे होईल अंगहीन अंधक पांगळा परियेसा. संवत्सर एकविंशत माते सांभाळावे बहुत जरी असेल दृढव्रत अंगीकारावी तुम्ही सेवा. दीपक म्हणे गुरुसी कुष्ठी होईन आपण हर्षी अंध होईन एकवीस वर्षी पाप निष्कृती करीन. तुमचे पापाची निष्कृती मी करीन निश्चिती स्वामी निरोपावे त्वरिती म्हणून चरणासी लागला. ऐकोनी शिष्याची वाणी संतोषला वेद धर्म मुनी सांगतसे विस्तारोनी तया पाप लक्षणे. आपुले पाप आपणासी ग्राह्य नव्हे पुत्र शिष्याशी न भोगिता स्वदेहासी न वेचे पाप परियेसा. या कारणे आपण देखा भोगी न आपुले पाप दुःखा सांभाळी मज तू संदीपका एकवीस वर्षे पर्यंत. जे पीडिती रोगे देखा प्रतिपाळणारासी कष्ट अधिका मजहूनी संदीपका तू ते कष्ट अधिक जाण. या कारणे आपुले देही भोगी न पाप निश्चयी तुवा प्रतिपाळावे पाही काशीपुरी नेवनिया. तया काशीपुरी जाण पापा वेगळा होईन आपण शाश्वत पद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे गुरुसी अवश्य नेईन पुरी काशी सेवा करीन एकवीस वर्षी विश्वनाथा समतुमची. ब्रह्मा म्हणे कलियुगासी कैसा होता शिष्य त्यासी कुष्ठ होताच गुरुसी नेले काशीपुरासी. मणिकर्णिका उत्तर देशी कंबळेश्वर सन्निधेसी राहिले तेथे परियेसी गुरु शिष्य दोघे जण. स्नान करुनी मणिकर्णिकेसी पूजा करीती विश्वनाथासी प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगित होता तया स्थानी. कुष्ठरोग झाला बहुत अक्षहीन अतिदुःखित संदीपक सेवा करीत अतिभक्ती करुनिया. व्यापिला देह कुष्ठे बहुत कुकृमी पडे रक्त दुःखे व्यापला अत्यंत अपस्मारी झाला जाणा. भिक्षा मागोनी संदीपक गुरुसी आणोनी देत नित्यक करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणतसे. रोगे करुणी पीडिता नरो साधुजन होती क्रूरो तोची देखा द्विजवरू होय क्रूर एखादे वेळी. भिक्षा आणिता एखादे दिवशी न जेवे श्री गुरु कोपेसी स्वल्प आणिले म्हणून क्लेशी सांडूनी देत भूमीवरी. येरे दिवशी जाऊनी शिष्य आणि अन्ने बहुवस मिष्टान्ने न आणि म्हणून क्लेश करिता झाला परियेसा. परोपरीचे पक्वान्न का नाणीशी म्हणे जाण कोपे मारू येत आपण शाका परोपरी मागतसे. जितुके आणि मागोनिया सर्वस्वे करीतसे वाया कोपे देत शिविया परोपरी परियेसा. एखादे समयी शिष्यासी म्हणे ताता ज्ञानराशी मज निमित्त कष्टलासी शिष्यराया शिखामणी. सवेची म्हणत वचने क्रूर माते गांजिले अपार तू आमुचे विष्ठामुत्र क्षणाक्षणात होत नाही. खाता ती मज मक्षिका कान निवारिसी संदीपका सेवा करिता म्हणे ऐका भिक्षा नाणीशी म्हणतसे. या कारणे पापगुण ऐसेची असती जाण मोकट वाक्य निर्गुण पाप म्हणून जाणावे. पाप असे जेथे बहुत दैन्य मत्सर वसे तेथ शुभाशुभ नेणे क्वचित पाप रूपे जाणावे. एखादे दैन्यकासी दुःखे प्राप्त होती कैसी अपस्मार होय जयासी पाप रूप तोची जाणा. समस्त रोग असती देखा कुष्ठ सोळा भाग नव्हे निका वेद धर्म द्विज ऐका कष्ट तसे येणे परी. ऐसे गुरुचे गुणदोष मनात न आणि तोची शिष्य सेवा करी एक मानस तोची ईश्वर मानोनी. जैसे जैसे मागे अन्न आणून देतसे परिपूर्ण जैसा विश्वेश्वर नारायण तैसा गुरु म्हणतसे. काशी क्षेत्र थोर असता न करी कदा तीर्थयात्रा न जाय देव दर्शना सर्वथा गुरुसेवे वाचूनी. श्लोक. न तीर्थयात्रा न च देवयात्रा न देहयात्रा न च गेहयात्रा अहर्निश ब्रह्म हरिः सुबुद्धो गुरुः प्रसव्यो नहि सेव्यमन्यत्. टीका. आपुले देह संरक्षण कधी न करी शिष्य जाण लय लावुनी श्री गुरुचरण कवणा सवे न बोलेची. अहोरात्र येणे परी ब्रह्मा शिव म्हणे हरी श्री गुरुची होय निर्धारी म्हणून सेवा करीतसे. गुरु बोले निष्ठुरेसी आपण मनी संतोषी जे जे त्याचे मानसी पाहिजे तैसे वर्ततसे. वर्तता येणे परी देख प्रसन्न होवोनी पिनाक उभा येऊनी सन्मुख वरमाग म्हणतसे. अहो गुरुभक्त दीपका महाज्ञानी कुलदीपका तुष्टलो तुझे भक्तीसी ऐका प्रसन्न झालो माग आता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी न पुसता आम्ही गुरुसी वर न घे सर्वथा. म्हणून गेला गुरुपासी विनवीतसे तयासी विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊनी आला असे. निरोप झालिया स्वामींचा मागेन उपशम व्याधीचा वर होता सदाशिवाचा बरवे होईल म्हणतसे. ऐकून या शिष्याचे वचन बोले गुरु कोपायमान माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी. भोगिल्या वाचोनी पातकासी निवृत्ती नव्हे गा परियेसी जन्मांतरी बाधिती निश्चयेसी धर्मशास्त्री असे जाण. मुक्ती अपेक्षा ज्याचे मनी तेणे करावी पापधुणी शेष राहता निर्गुणी विघ्न करीती मोक्षासी. ऐशिया परी शिष्यासी गुरु सांगे परियेसी निरोप मागुनी श्री गुरुसी गेला ईश्वरा सन्मुख. जाऊनी सांगे ईश्वरासी न लगे वर आपणासी नये गुरुचे मानसी केवी घेऊ म्हणतसे. विस्मय करोनी व्योमकेशी गेला निर्वाण मंडपासी बोलावून समस्त देवासी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे त्यांचा रहिवास सांगावे मज विस्तारे. सांगे ईश्वर विष्णूसी आश्चर्य देखिले परियेसी दीपक शिष्य निश्चयेसी गुरुभक्त असे जाणा. गोदावरी तीरवासी वेदधर्म म्हणजे तापसी त्याची सेवा अहर्निशी करीतो भावे एक चित्ते. नाही त्रिलोकी देखिला कोणी निर्गुणी त्या ते देखोनी माझे मनी अतिप्रीती वर्ततसे. वर देईन म्हणोनी आपण गेलो होतो तया जवळी जाण गुरुचा निरोप नाही म्हणून न घे वर परियेसा. अनेक दिव्य सहस्रवर्षी तप करीती सदा ऋषी वर मागती अहर्निशी नाना कष्ट करोनिया. तैसा तापसी योगियांसी नभे मजवर द्यावयासी बलात्कारे देता तयासी वर न घेतो दीपक. तन मन अर्पुणी श्री गुरुसी सेवा करीतो संतोषी त्रयमूर्ती म्हणोनी गुरुसी निश्चये भजतसे. समस्त देव माता पिता गुरुची असे तत्वता निश्चय केला असे चित्ता गुरु परमात्मा म्हणोनी. किती म्हणोनी वर्णु त्यासी अविद्या अंधकारासी छेदिता दीपक परियेसी कुलदीपक नाम सत्य. धर्मज्ञान सर्व एक गुरुची म्हणे कुलदीपक चरणसेवा मनःपूर्वक करीतो गुरुची भक्तीने. इतके ऐकोनी शारंग धरू पहावया गेला शिष्य गुरु. त्यांचा भक्ती प्रकारू पाहे तये वेळी. सांगितले विश्वनाथे त्याहुनी दिसे अधिक तेथे. संतोषोनी दीपकाते म्हणे विष्णू परियेसा. बोलावनी दीपकासी म्हणतसे ऋषिकेशी, तुष्टलो तुझे भक्तीसी वरमाग म्हणतसे. दीपक म्हणे विष्णूसी काय भक्ती देखोनी आम्हासी, वर देतोसी परियेसी कवण कार्या सांग मज. लक्ष कोटी सहस्र वरुषी तप करीती अरण्यवासी, त्यासी करीतोसी उदासी वर्ण देसी नारायणा. मी तरी तुझ भजत नाही, तुझे नाम स्मरत नाही, बलात्कारे येऊनी पाही केवी देसी वरमज. ऐकोनी दीपकाचे वचन संतोषला नारायण, सांगतसे विस्तारोन तया दीपका प्रती देखा. गुरुभक्ती करीसी निर्वाणेसी म्हणून आम्ही जाहलो संतोषी. जे भक्ती केली त्वा गुरुसी तेची आम्हासी पावली. जो नर असेल गुरुभक्त जाण तोची माझा जीव प्राण, त्यासी वश्य झालो आपण जे मागेल ते देतो दया. सेवा करी माता पिता ती पावे मज तत्वता, पतिसेवा स्त्रिया करिता तीही मज पावतसे. एखाद्या भल्या ब्राह्मणासी यती योगेश्वर तापसी करीती नमन भक्तीसी तेची मज पावे जाणा. ऐसे ऐकोनी दीपक नमिता झाला आणिक विनवितसे देख म्हणे सिद्ध नामधारका. ऐक विष्णू ऋषिकेशी निश्चय असो माझे मानसी, वेदशास्त्र मीमांसादिकांसी गुरु आम्हासी देणार. गुरुपासुनी सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा आधीन, अमुचा गुरुची देव जाण अन्यथा नाही जाणपा. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य, गुरु वाचुनी आम्हा परमार्थ काय दूर असे सांगा. समस्त योगी सिद्धजन गुरु वाचुनी न होती सज्ञान, ज्ञान होता ईश्वर आपण केवी दूर असे सांगा. जो वर द्याल तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोज, या कारणे श्री गुरुराज भजतसे परियेसा. संतोषोनी नारायण म्हणे धन्य धन्य माझा प्राण, तूची शिष्य शिरोरत्न बाळक तूची आमुचा. काही तरी माग आता वर देईन तत्वता, विश्वनाथ आला होता दुसरेनी वर द्यावयासी मी आलो. आमुचेनी मन संतोषी वर माग जो तुझे मानसी, तुझ वश्य झालो निर्धारेसी जे पाहिजे ते देईन आता. दीपक म्हणे विष्णूसी जरी आम्हा वर देसी, गुरु भक्ती अधिक होय मानसी ऐसे ज्ञान मज द्यावे. गुरुचे रूप आपण ओळखे ऐसे ज्ञान देई सुखे, या परते न मागे आणिके म्हणून चरणी लागला. दिदला वर्षारंग पाणी संतोषोनी बोले वाणी, अरे दीपका शिरोमणी तू माझा प्राण सखा होसी. तुवा ओळखिले गुरुसी देखिले दृष्टी परब्रह्मासी, आणिक जरी आम्हा पुससी सांगेन ऐक एक चित्ते. लौकिक सुबुद्धी होय जैशी धर्माधर्म सुमने तैसी, उत्कृष्टाहुनी उत्कृष्टेसी स्तुती करीगा अहर्निशी. जे जे समयी श्री गुरुसी तू भक्तीने स्तुती करीसी, तेणे होऊ आम्ही संतोषी तेची आमुची स्तुती जाण. वेद वाचिती सांगेसी वेदांत भाष्य अहर्निशी, वाचिती जन उत्कृष्टेसी आम्हा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत गुरुची ब्रह्म असे म्हणत, याची कारणे गुरु भजता सत्य सर्व देवता तुझ वश्य. गुरु म्हणजे अक्षरे दोन अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडता क्षण केवी होय परियेसा. ज्याचे हृदयी गुरु स्मरण तोची त्रिलोकी पूज्य जाण, अमृतपान सदा सगुण तोची शिष्य अमर होय.
श्लोक. यदा मम शिवस्यापि ब्रह्मणो ब्राह्मण्यस्य हि अनुग्रहो भवेन्द्रुणां सेव्यते सद्गुरुस्तदा. टीका. आपण अथवा ईश्वरू ब्रह्मा जरी देता वरू तद्वत फलदाता गुरु गुरु त्रयमूर्ती याची कारणे. ऐसा वर दीपकासी दिधला विष्णूने परियेसी ब्रह्मा सांगे कलीसी एक चित्ते परियेसा. वर लाघोनी दीपक गेला गुरुचे सन्मुख पुसतसे गुरु ऐक तया शिष्या दीपकासी. ऐक शिष्या कुळ दीपका काय दिदले वैकुंठ नायका विस्तारोनी सांगेनिका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे गुरुसी वर दिधला ऋषिकेशी म्या मागितले तयासी गुरुभक्ती व्हावी म्हणोनिया. गुरुची सेवा तत्परेसी अंतःकरण दृढेसी वर दिधला संतोषी दृढभक्ती माझी तुमचे चरणी. संतोषोनी श्री गुरु प्रसन्न झाला साक्षात्कारू जीवित्वे होय तू स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्वसिद्धी तुझे घरी नवनिधी विश्वनाथ तुझे स्वाधी म्हणे गुरु संतोषोनी. तुझे स्मरण जे करीती त्यांचे कष्ट निवारण होती श्रियायुक्त नांदती तुझे स्मरण मात्रेसी. येणे परी शिष्यासी प्रसन्न झाला परियेसी दिव्य देह झाला तत्क्षणेसी झाला गुरु वेद धर्म. शिष्याचा भाव पहावयास कुष्ठी झाला महाक्लेश तो तापसी अतिविशेष त्यासी कैचे पाप राहे. लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी काशी क्षेत्र महिमा ऐसी पाप जाय सहस्र जन्मींचे. तया काशी नगरात धर्म अथवा अधर्मरत वास करीती क्वचित त्यासी पुनर्जन्म नाही जाणा. सूत म्हणे ऋषीश्वरांसी येणे प्रकारे गलीसी सांगे ब्रह्मा परियेसी शिष्य दीपक आख्यान. सिद्ध म्हणे नामकरणी दृढ मन असावे याची गुणी तरीच तरेल भवारणी गुरुभक्ती असे येणे विधी. श्लोक. यत्र यत्र दृढा भक्तिर्यदा कस्य महात्मनः तत्र तत्र महादेवः प्रकाशमुपगच्छति. टीका. जरी भक्ती असे दृढेसी त्रिकरणसह मानसी तोची लाधे ईश्वरासी ईश्वर होय तया वश्य. गंगाधराचा नंदन श्रोतयांसी करी नमन न म्हणावे न्यूनपूर्ण माझे बोबडे बोलासी. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्यदीपकाख्यानं नाम द्वितीयोऽध्यायः. श्री दत्तात्रयार्पितमस्तु. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु.